Good morning. तर मित्रांनो, आजचा गेम एकदम सरळ आणि सोपा आणि खळखळून हसणार आहे असा गेम आहे की जास्त उशीर न लावता मी गेमला पहिल्यांदा स्टार्ट करत आहे. तर मी हे लाईनीने उभा करणार आहे या सर्वांना आणि एक मी काहीतरी कृती करून दाखवणार आहे पहिल्या माणसाला. पहिलं कोण असेल ते म्हणाले असेल पहिल्यांदा, तिने कृती उलट तोंड करून दुसऱ्या दोन नंबरला सांगायचं, त्यांनी तीन नंबरला, चार नंबरला, तर लास्ट काय येतंय, कृती कशी ती बघूया आपण. तर जास्त उशीर न लावता आपण लगेच लाईनीला चालू करतोय. म्हणाली तू इथं एक नंबर आपली म्हणाली, दोन नंबरला तुम्हाला सांगतो माऊली या, आणि तीन नंबरला तुम्हाला सांगतो इथं गुड्डी, चार नंबरला कृष्णा आहे, आणि नंतर ओम आहे, पाच नंबर, सहा नंबरला राधू. तर अशी मी लाईनीने उभा केल्यात. आता ही मेंढर तो जपायची नाही तर कुठं वळवळ करतात. इकडं बघा आता कसं आहे, इकडं बघा मी काय करणार आहे, मनालीला एक कृती अशी काहीतरी करून दाखवतो, पण ह्यांची तोंड तिकडं असणार. मनाली तू ह्याला करून दाखवायची, तू ह्याला करून दाखवायची, तू हिला करून दाखवायची, आणि कृष्णाने ओमला राधूने मला त्याचं स्पष्टीकरण द्यायचं नक्की ह्या कृतीतनं काय म्हणणं आहे ते, बरं का? ओके, समजे रेडी का? हात वर करा. ओके, चला तोंड तिकडं करा, ह्यांची तोंड तिकडं, तोंड तोंड तिकडं करा, समजा तोंड तिकडं, हा तोंड तिकडं करा.
चला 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 इथं.
हा चल इकडे मी कृती करून दाखवणार आहे.
हा ए माग बघायचं नाही.
ए त्या तिथं उभा राहतो तिकडं. हा त्या, हा इकडं बघ, हो इकडं बघ म्हणाले, इकडं बघ कसं करून दाखवायचं त्याला माहिती आहे का? इकडं बघ, हो कसं करायचं
ए बघायचं नाही.
तुला कळ राधू बघू नको. हा आता दुसरी कृती सांगतो, थांब इकडे बघ. ओके हा चला आता तर मी कृती सांगितलेली अशी कृती, तर ही कृती तुम्हाला सांगतो. अं, म्हणाली अं, माऊलीला सांगेन, माऊली नंतर बघू आपण लास्टला हे कसं येत ते. चल चला माऊली पहिल्यांदा घे पुढे.
माऊली वळ.
हा माऊली, हा सांग ह्याला. ओके हे पुढे घेतलं कळलं का?
ओके
हा हिला करून दाखव. हा गुडे इकडे सांग.
गुड्या वळ.
हा बघ आता.
ए
हा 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 नीट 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 कसं, हा सांग सांग, हा सांग लवकर, बघू नको तसं कन्फ्युज झाला ते.
नीट अजून एकदा करून दाखव.
हा चल असू द्या जसं असणार.
हा वळ.
हा हे तर ह्याला सांग, कृष्णाला सांग, कृष्णाला झालं ते.
ए कृष्णा वळ. सांग.
हा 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 हा
हा वळ वामा वळ. सांग वामाला. ए तू बघू नको.
हा थांबाय, तू नको काय बोलू, तू बोल, तू सांग.
ए
ए हा हा करून दाखव की तिने कसं केलं तसं. हा बघितलं का आता तर काय बोंबलाच गाडा पुष्पास केला गाडा. हा चल, हा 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 दाखव हिला करून.
राधा वळ.
ही लागली डोकं खांजा. कसं केलं कसं ओम ओम कडे एकदा घे, कसं केलं? हा आणि हा राधू, हा चल आता करून दाखव.
सांग आता.
इकडे बघ आता राधू ह्या म्हणाली करून दाखव. म्हणाली बाई ये उभा राहा, उभा राहा, उभा राहा की लवकर.
अयो, अरे मला बसायचंय, मला बसायचंय.
हा इथं ये, हा हिला करून दाखव. तुझी कुर्ती मागाशी मी करून दाखवलेली, तू करून दाखवली आहे ना, ती राधू करून दाखव. राधू करून दाखव का कुर्ती. बघितले का? ही असं तुम्हाला सांगतो, एखाद्या गावात कुठली गोष्ट झाली तर ती अशी तेल मीठ लावून तुम्हाला सांगतो गावकरी पेटवत असतात की एवढूसा साप निघाला, एवढूस किरडो, तर ती इशीपर्यंत जाऊस असं आजगर होतं. म्हणून डोळ्याने बघण्यात आणि कानात फरक आहे मित्रांनो. ह्याच्यामुळं तर तुम्हाला सांगतो फुटाफुट होती. ही बघा, ही मी करून दाखवलं होतं काय आणि ही करून दाखवलं. राधू करून दाखव एकदा, राधू एकदा करून दाखव लवकर तिला. हा बघितलं, नुसतं असं करते. हा तू करून दाखव हिला, मी कसं केलं तसं दाखव. हा कळलं का कसं होतं ही? मी ओके इकडे बघा मित्रांनो, असं मी तुला मारीन आणि शेवट पुष्पावरच आले. अगं त्यांनी सांगितलं पण कसं झालं मध्ये मध्ये गुतत गुतत किती मिनिटं झालं हेडो. हा तर चला आता फिरसे दुसरा राऊंड घेत आहे. आता एक वाक्य देतो मी, आता ती वाक्य तिला ही सांगेन, ही हिला सांगेन. ओके जमतंय का? हा लाईन नाही ह्यांना समजा तिकडे लाव खोलीत.
ओके ओके, चला लाईन करा, लाईन करा, लाईन करा. ए जा तुम्ही सगळी तिकडे चला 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 चला.
आता मित्रांनो एक वाक्य मी देतोय, ही तिला वाक्य सांगेन, ती हिला वाक्य सांगेन. तर असं वाक्य बघूया आपण.
नसतं काय.
हा ओके, तर आता मी वाक्य देतोय, हे मनाली पशी दे इकडं.
जास्त हात देऊ नका.
इकडे बघा वाक्य असं आहे, आमच्या ताईने रानात गहू पेरला. काय
आमच्या ताईने रानात गहू पेरला.
हा बोलून घे एक जणाला, जा.
हळू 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 हळूहळू सांगायचं, लय मोठे नाही.
हा जा एक. आता लास्ट हे वाक्य आपण कसं येतोय बघूया. आता अंदाजा वाक्य घेतलंय बरं का, असं काय ठरवलं नाही, बघूया आपण. खूप फनी गेम होणार आहे आणि मजा येणार आहे तुम्हाला पण कळण लहान लेकरांचं कसं असतंय.
तुम्ही येऊ नका, थांबा.
हा इकडे इकडे दमाने सांगा, दमाने सांग, दमाने तिकडे जातो.
हळू सांग दमानी. ए येऊ नका तू,
हा
तुला
त्या रेषा पुढे यायचं नाही.
इथं सांग,
आमच्या ताईने रानात गहू पेरला.
जे येईल ती गेम मधून आउट.
अजून एकदा सांग.
अजून एकदा सांग.
आमच्या ताईने रानात गहू पेरला.
हा जातो तिथं बस.
हा ओके, तिथं बस.
हा चला दुसरं घे एक जण.
हा माऊली तू ये.
हा हा सांग ह्याला, सांग सांग कृष्णा, सांग लवकर लवकर सांग.
माहित नाही, माहित नाही.
हा ती ती जी म्हणली ती सांग ह्याला.
काय पण सांग बाबा, काय पण सांग आता.
थांब, ती काय म्हणली तुला ती सांग. हा बोल बोल केला काय? ए परत सांग इकडे. हा, सांग.
हळूच सांग हळूच. ए रेषा पुढे यायचं नाही.
आमच्या ताईने रानात गहू पेरला.
हा सांग.
हा सांग चल ह्याला.
हा
आमच्या ताईनी
पुढं
झालं झालं हा झा-
अरे काय झालं बॉम्बला बोलव त्याला.
हा झालं, जा बस जा तिथं थांब.
अरे काय त्याच्या आईला सकाळ कसं व्हायचं
पुढे तू ये.
सांग हेला.
ए ग, श्श्श.
ए गा बसा. हा सांग.
ना
मा अरे मग काय सांग की तुला त्यांनी काय सांगितलं तुला कानात? सांग सांग
नाना
हा काहीतरी सांगतोय तू, काय थांबा काहीतरी सांगतोय ती.
म्हणाले ह्याला सांग डायरेक्ट वाक्य तुझं.
हा
हा हा सांग
मला हे वाटतं त्याचं.
सांग की. हा
कृष्णा गवच रे.
आमच्या ताईने रानात गहू पेरला.
हा सांग.
हा सांग हे ना.
आमची नांदीत दादीत पेंडा
आमची नाडी सुटली काय? हा सांग काय?
नांदीत भेट
हा कळलं का तुला?
नांदीत भेट
हा, थांब.
मग ती सांग तिला. ए चल ये राधू.
हा, राधू तू ये, राधू तू ये. ए सरकार तुम्ही सगळी तिथे जाऊन बसा, तुम्ही कालवा करून जाऊ ना.
हा, सांग ह्याला.
ए कृष्णा इकडे ये.
नानीत भेटो. काय? नानीत भेटो.
नाणी पेटव काय?
मामा इकडे ये.
हे तर काय?
चल वाम्या.
नानीत भेटो.
हा सांग ह्याला
सांग याला मोठे सांग आता.
नानी भेटो.
मोठ्याने सांग, मोठ्याने इथंच युट्यूबला सांग.
गुड्डी दिली मला.
हा सांग सांग.
हा मोठ्यानं सांग.
नानी भेटो.
हा
बाबा तू सांग आता काय काय ऐकलं तू?
काय भेट?
हा आमची नाणी पेटव.
नाही,
तर हे बघितलं का, असं हे खेळ आहे, डोक्याच्या बाहेरची केस आहे आउट होते ते. तर असं होतं ते बाबा, आमच्या ताईने रानात गहू पेरला, ते म्हणला नाणी पेटव पर्यंत गेलं. तर काय नाही तुम्हाला सांगतो ही. चला या इकडं समदे. ए चल राधू, चला इकडं कृष्ण या इकडं. ए खायचं आणि पियचं परत चला. तर मित्रांनो आजचा गेम इथं समाप्त होत आहे. कसा वाटला ते नक्की सांगा. बघा पहिली कृती करून दाखवली, त्यात पण तुला मी मारेन तिथं फक्त पुष्प आलं. आणि इथं होतं दोन नंबरचा असा गेम होता की आमच्या ताईने रानात गहू पेरला, हे लास्ट आला, आमची नाणी पिटली. <laughs> तर नक्की कमेंट करून सांगा. चला समजाने हात करा इकडं. चला चला बाय.